Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
आष्टा येथील भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू तर एक महिला गंभीर जखमी. वाळवा तालुक्यातील आष्टा येथील शिंदेमाळ्याजवळ डंपर व दुचाकीची धडक होऊन कुंडलवाडी तालुका वाळवा येथील अशफाक शब्बीर पटेल वय वर्ष 39, अशरफ अशफाक पटेल वय वर्ष 12, असद अशफाक पटेल वय वर्ष 10 यांचा जागीच मृत्यू झाला. तर हसीना अशफाक पटेल वय वर्ष 35 ही गंभीररित्या जखमी झाली आहे. सदर अपघात दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान घडला. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की अशफाक पटेल हे दोन मुले व पत्नी असे चौघेजण आपल्या दुचाकीवरून ईदचे साहित्य आणण्यासाठी मिरज येथे गेले होते. साहित्य खरेदी करून गावी परतत असताना आष्टा येथील शिंदेमाळ्याजवळ येताच आष्ट्याच्या दिशेने जाणाऱ्या खडी वाहतूक करणारा डंपर क्रमांक MH 10 DT 0468ने पटेल यांच्या मोटारसायकलला समोरून जोराची धडक दिली. धडक इतकी मोठी होती की यामध्ये वडील व दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला, तर पत्नी गंभीर जखमी झाली. अपघाताची माहिती गावात समजताच संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. अपघातस्थळी आष्टा पोलीस दाखल झाले असून पुढील कारवाई सुरू आहे.